मुजरा करतो. भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र स्मृतीला वंदन करतो. रोहिदास महाराजांच्या चरणी नतमस्तक होतोय. मराठी मनाचे मानवेंद्र हिंदुहृदय सम्राट आदरणीय सरसेनापती बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेबांना वंदन करतो. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा आणि आजच्या या होलार समाजाच्या मेळाव्याला उपस्थित असलेले माझे सहकारी मित्र, समाज कल्याण खात्याचे मंत्री सन्माननीय संजयजी शिरसाट साहेब, त्याचप्रमाणे आमदार रणजित भाऊ मोहिते, त्याचप्रमाणे आमचे जानकर साहेब, त्याचप्रमाणे माजी आमदार श्री राम सातपुते, त्याचप्रमाणे व्यासपीठावरील उपस्थित असलेले आमचे सर्व मान्यवर मंडळी आणि आता ज्यांनी आपलं घणाघाती भाषण केलं ते नंदकुमार केंगार साहेब असतील, ज्ञानदेव जावेर असतील, दीपक येवडे असतील, किरण जावेर असतील, सोमनाथ येवडे असतील, त्याचप्रमाणे रणजित येवडे असतील, आमचा सतीश असेल, त्याचप्रमाणे सुधाकर गेटके असतील, असे आपल्या या होलार समाजाचे सर्व सन्माननीय मान्यवर मंडळी आणि गेल्या 4 तासापासून आपण आमची वाट पाहत बसलेला, त्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना पहिले मी दिलगिरी व्यक्त करतो. तर आपण सगळे लांबून लांबून आलेले आहात. आता आपण सांगितल्याप्रमाणे वस्तुस्थिती आहे की आज आपल्या या समाजासाठी नंदकुमार आणि यांनी जे काही मांडणी मांडलेले गेल्या एक महिन्यापासून ते आमच्या पाठीवरती आहे की आम्ही दोन्ही मंडळी संजय शिरसाट आणि आम्ही या सभेला यावं आणि आमच्या या गोरगरीब जनतेच्या, कष्टकरी जनतेच्या जे काय गाऱ्हाणे आहे, जे काय म्हणणं आहे ते ऐकून घ्यावं आणि त्याला तडीस नेण्याचं काम करावं. यासाठी खरं म्हणजे आपल्याला या वेगवेगळ्या जिल्ह्यातून बोलवण्यात आलेलं आहे. म्हणजे त्यांचा वैयक्तिक स्वार्थ काही नाही आहे, केवळ समाजासाठी. त्यांनी मगाशी जे काही निवेदन दिलेलं आहे, ते काही मागण्या मांडलेल्या आहेत, त्या मागण्याच्या अनुषंगाने त्यांनी सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून, त्याच्या अगोदरपासून हा समाज वेगवेगळ्या ठिकाणी विखुरला गेलेला आहे. वेगवेगळी कामं करत असताना आज आम्ही एवढे वर्ष वंचित राहिलो. किमान आता या महायुतीच्या सरकारमध्ये आम्हाला त्यांनी न्याय द्यावा ही तुमची रास्त मागणी आहे आणि त्यासाठी आपल्या या ज्या 5-6 ज्या काही मागण्या दिलेल्या आहेत त्यासाठी निश्चितच आम्ही कटिबद्ध होऊ. त्यामध्ये आमचा संजय शिरसाट हे जे काय समाज कल्याण खात्याच्या माध्यमातून त्यांना जे काही सहकार्य करता येईल ते सांगतील आणि आमचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, यांच्या माध्यमातून एक बैठक आयोजित करून तुम्हा मंडळींना, तुमचे काय प्रतिनिधी असतील त्या सर्व मंडळींना बोलवून, हे व्यासपीठावर असलेले सर्व मान्यवर मंडळींना बोलवून तुमचे हे मागणं, हे म्हणणं तडीस नेण्याचं काम आम्ही मंडळी करूया. आम्हाला कल्पना आहे की आपण एका आशेने या ठिकाणी आलेला आहात की केवळ आणि केवळ की आमच्या ज्या काय या मागण्या, या रास्त मागण्या, त्यामध्ये काय चुकीच्या मागण्या अशातला काय भाग नाही आहे आणि फार मोठ्या वेगळ्या मागण्या अशातलाही भाग नाही आहे. आणि म्हणून जी काय देशाची जनगणना होणार आहे त्या जनगणनेमध्ये तुम्हाला गणती केली जाणारच आहे की तुम्ही कुठल्या ठिकाणी किती किती मंडळी आहोत, कुठल्या समाजाचे आहोत, हे सगळे त्या जनगणनेमध्ये येणार आहे. आणि त्यासाठी जे आपल्या ज्या हितासाठी ज्या बाबी आहेत त्या निश्चितच आमचं कर्तव्य बनतंय, कारण आपण सगळ्या भागामध्ये विखुरलेले आहात. जवळजवळ 15 ते 20 लाख लोक आपल्या समाजाची वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये आज विखुरलेले आहात. केवळ आपल्या मागण्यासाठी आज तुम्ही इथे एकत्र आलेले आहात आणि त्यासाठी आमचं कर्तव्य बनतंय. मला जरा पुढे 8 वाजता मुंबईला एका महत्वाच्या मिटिंगला जायच्या कारणाने मी जर आमचे रणजित पाटील असतील, आमचे हे असतील, आमचे जामकर साहेब असतील, आपला राम किंवा अनेक वेगळ्या मंडळी आहेत, यांना जर आम्ही थांबायला सांगितलं, ते नंतर आपलं मनोगत व्यक्त करतील आणि नंतर शेवटला आमचे समाज कल्याण मंत्री आपल्याला आपलं मनोगत व्यक्त करतील. तर मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. तुमच्यातली काही मंडळी आमच्या इथे सर्व्हिसला नोकरीला होती, ते आता मी पाहिलं आमचे केंगार केंगार ही मंडळी कोण शिक्षक होतो, कोण ग्रामसेवक होतो, कोण वेगवेगळ्या पदावरती होतो. त्या मंडळींना विचारा, आम्ही काम करणारे लोक आहोत, तळागाळामध्ये गोरगरीब जनतेची कामं करत असतो आणि म्हणून आम्हाला 4-4 वेळेला जनतेने निवडून दिलेला आहे. त्याचा उपयोग त्या गोरगरीब जनतेसाठी करावा यासाठी खास करून आम्ही इथपर्यंत आलेलो आहोत. तो आमचं दोघांचं कर्तव्य. यापुढे असणारे आमदार त्या सगळ्यांना बरोबर घेऊन तुमचं हे म्हणणं मागणं जे काही योग्य आहे ते तडीस नेण्याचा आम्ही निश्चित प्रयत्न करतो. तुम्हाला धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
ॲडव्होकेट किरण जाधव साहेब, आपण आपलं मनोगत सादर करा.
नामदार भरतशेठ गोगावले साहेब, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय नामदार सामाजिक न्यायमंत्री शिरसाट साहेब, व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि उपस्थित समाज बांधवांनो, या ठिकाणी मी जास्त वेळ घेणार नाही, परंतु नामदार सामाजिक न्यायमंत्री शिरसाट साहेबांना एक विनंती करेन की साहेब, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन प्रशिक्षण संस्थेने या महाराष्ट्राचा एक अभ्यासगट स्थापन करून होलार समाजाची सद्यस्थिती व होलार समाजासंदर्भात त्यांनी काही शिफारशी केलेल्या आहेत. दुर्दैवाने 2020 मध्ये हा अहवाल बार्टीने तयार केलेला आहे, परंतु तो बार्टीने तयार केलेला 2020चा अहवाल अद्यापही तो स्वीकारला नाहीये. तर या ठिकाणी माननीय आमदार शिरसाट साहेबांना तो अहवाल मी देत आहे, तो त्यांनी घ्यावा. साहेब, बार्टीने होलार समाजाचा अभ्यास आयोग स्थापन करावा अशी शिफारस सुद्धा या बार्टीने आपल्याकडे माझं फक्त एकच म्हणणं आहे, आपण हा अहवाल जर स्वीकारावा, शासनाने हा स्वीकारावा, बार्टीने तयार केलेला अहवाल स्वीकारावा, होलार समाजाचा अभ्यास आयोग स्थापन करावा.
दुसरा कोणीही हस्तक्षेप करत नाही. डायरेक्ट असं मी तुम्ही असं कोणी सांगू नाही आहे.
होलार समाजाचा अभ्यास आयोग जर स्थापन झाला तर या होलार समाजाचे 90%
जो काम करत तो पुढे आहे, जो काम करणार नाही तो पुढे कसा काय जाणार?
कारण
संपर्क प्रमुख
रायगडमध्ये सर्वाधिक बार आहे. रायगडमध्ये सर्वाधिक बार आहेत आणि मनसेचे पदाधिकारी आता ते बार फोडत आहेत, त्यांच्यावर गुन्हे दाखल होत आहेत.
नाही, ठीक आहे, जे गैरवर्तनाचे असतील, चुकीचे असतील, तो भाग वेगळा आहे. बार तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आहे, पण ते कुठल्या पद्धतीचे आहेत, काय आहे, हे पण कळणं गरजेचं आहे. आता बार झालं म्हणजे काय आहे, पिणारे खाणारे असे पण बार आहेत. काय सगळीकडे नाच गाणे चालतात किंवा अशा प्रकारे भाग नाही, ऑर्केस्ट्रा चालतात आणि म्हणून करता त्यामध्ये काय जर डिफिकल्टी असेल तर शासन त्याच्यावर बंदी आणेल.
आगामी काळात डान्स बारवरती बंदी येईल का किमान रायगडमध्ये?
आता तशी मागे आलेलीच आहे. करमणूक म्हणून काय बाबी आहे त्याला फक्त परवानगी आहे, त्याचं हिडीस पिडीस काय दाखवलं जात नाही.
संपर्क प्रमुख असून त्यांच्या तालुक्यातले सुद्धा गुंडी त्यांना न विचारता केला असा आरोप केला जात आहे. कुठंतरी हे विषय थांबले पाहिजेत का?
ते माहिती घेऊन आम्ही नक्की त्यामध्ये करतो, तुम्ही त्याची काळजी करू नका.
नक्की कोण? चला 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 चला.